नाशिक रोडच्या कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळ्यानं भक्तिमय वातावरण निर्माण केलंय. गेल्या पंचवीस दिवसांपासून सुरू असलेल्या या सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून चिंतनीजनक आचार्य श्री बाभुळगावकर बाबा शास्त्री यांच्या संगीतमय प्रवचनानं उपस्थित भाविकांना गहन चिंतनाच्या मार्गावर प्रवास घडविला. प्रवचनाच्या वेळी आचार्य श्रींनी जीवनातील सकारात्मक बदलांवर प्रकाश टाकला. ते म्हणाले की जीवनाच्या वाटचालीत येणाऱ्या अडचणी दुरुस्त करून प्रगतीची दिशा ठरविता येते. जीवन विकासाचा जो भाग आहे तो कसा मिळवायचा हे मी सांगतोय. म्हणूनच जीवनामध्ये विधी पाळायचा आणि निषेध टाळायचा हे महत्त्वाचं सूत्र आहे. महानुभाव संप्रदायाच्या तत्त्वज्ञानानं बिघडलेल्या माणसाला घडविण्याचं कार्य केलंय. ही विचारधारा क्रांतिकारी असून प्रत्येकानं आपल्या जीवनात आत्मसात करावी. या प्रवचनामध्ये महानुभाव संप्रदायाचे समाजघडणीतील प्रभाव आणि चक्रधर स्वामी यांचं कार्य यावर विशेष भर देण्यात आलाय. चक्रधर स्वामी यांनी समाजातील रूढी परंपरांना योग्य दिशा देत महानुभाव संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार केला. शिस्त, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा समतोल साधत जीवन कसं अधिक अर्थपूर्ण करता येईल याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. हा भव्य आध्यात्मिक सोहळा प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवाराच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आला असून तो संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू राहणार आहे. या काळात प्रवचन, कृष्णकथा, भजन संध्या आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
असं मला वाटतं, पण ती फिरतेच, मी तरी काय करू? ज्ञान आहे. किती कल्पना आपल्या चुकीच्या कल्पना आहे. ज्ञान शब्द ज्ञा धातूपासून बनलेला आहे, त्याला अन प्रत्यय लागला आणि ज्ञान शब्द तयार झाला. ज्ञान शब्दाचा अर्थ आहे जाणीव, आणि जाणीव ज्यांना झालेली आहे ते जागृत करत असतात. लोकांचा विरोध पत्करून ते जागृत करत असतात. त्याच्यामध्ये संत आहे, त्याच्यामध्ये मी म्हणाल दाभोळकर आहे, त्याच्यामध्ये मी म्हणाल ढोंग लाथाळायला पाहिजे, संतांनी लाथाळायला पाहिजे, सगळ्यांनी लाथाळायला पाहिजे ढोंग. पानसरे असतील, कलबुर्गी असतील, मरावं लागतो अशा लोकांना. निसर्गाचा चमत्कार चमत्कार आहे, शास्त्रज्ञांनी निर्माण केलेला चमत्कार चमत्कार आहे. माईक नसतं तर मी काय केलं असतं? की तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला असता का? याला चमत्कार म्हणा ना. दूरदर्शन असतं तर काय केलं असतं? काय कळलं असतं आपल्याला? काही कळलं नसतं. जंगल आपल्या जंगलामध्ये मध्ये कोणी काही कळत नव्हतं आपल्याला. यशोदेला कृष्ण म्हटलं असेल मला चंद्र दाखव, यशोदेने त्याला आरशामध्ये दाखवलं असेल, पण एकाच वेळेला जगामध्ये महाभारत दूरदर्शनने दाखवलं. हा शास्त्रज्ञांचा विजय माना ना तुम्ही.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धी हे वैभव आहे मानवी जीवनातलं. पैशाला काय करता, पैसे महत्वाचे नाहीये, प्रतिभा, बुद्धी हे महत्वाचे आहे. ज्ञान म्हणजे जाणणे. परमेश्वर उद्धार कसा करतात? ज्ञान देऊन उद्धार करतात. पहिला पक्ष आपण बघितलेला आहे. संसारमुळे सगळे अज्ञान नष्ट करून टाकतात. ज्ञान खूप महत्वाचं आहे. सत्यापर्यंत पोहोचणारं ज्ञान असतं. असत्य लोप करतं मध्ये, असत्य परेशान करतं आपल्याला. ज्ञान सत्यापर्यंत नेतं माणसाला. आरसा खोटं बोलत नाही. तुमच्या तोंडाला खरकट लागला, आरशामध्ये बघा, ते सांगाल. तुम्ही जसे आहात तसं ते सांगत. जे जैशासे ते तैसे जाणे जे ते ज्ञान. दोनच अक्षर आहे, परंतु शब्द ब्रह्माला त्यांनी गवसणी घातलेली आहे. एक माणूस सांगतो ते ज्ञान, एक निसर्ग सांगतो ते ज्ञान, एक परमेश्वर सांगतो ते ज्ञान. ज्ञानामध्ये फरक आहे, माहिती आणि ज्ञानामध्ये फरक आहे. आमच्या पूर्वजांनी अर्थ चार केलेले आहेत, चार प्रकारचे अर्थ केले वाक्याचे, शब्दाचे. एक आहे पक्षाचा अर्थ, दुसरा आहे विपक्षाचा अर्थ, तिसरा आहे पूर्वपक्षाचा अर्थ, चौथा आहे सिद्धांत. सत्याला गवसणी घालण्याचे काम सिद्धांत करत असतो. हे सांगतात पण सगळं सत्य नसतं. एका बाईने आत्महत्या केली विहिरीमध्ये. लोक धावले, पळाले, उडी मारली, तिला वर आणलं, बेशुद्ध पडली होती. तिचं पोट दाबलं, पाणी बाहेर काढलं. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली या चार अर्थाची. काय झालं असेल? एक बाई म्हणे काही नाही, तिची तब्येतच बरी नव्हती, नेहमी सुखी दुखी राहायची आणि नवरा काही काळजी घेत नव्हता दवाखान्याची, म्हणून तिनं आत्महत्या केली. हा एक अर्थ. लोकांच्या मनावर परिणाम तो तो केली असेल बुवा, असेल नवरा कंजूस असेल. दुसरी बाई म्हणे तसा नाही, ते मुलबाळ नव्हतं तिला, म्हणून जगण्यात काय अर्थ, म्हणून तिनं आत्महत्या केली. हा दुसरा एक अर्थ. तोही लोकांना पटला. काही लोकांना खरंच आहे ना, मूल नाही तर जीवनामध्ये अर्थ काय?
तिसरी बाई म्हटली, तसंही नाही, ते ते माहेरला जायचं म्हणत होती, नवरा जाऊ देत नव्हता, त्याला वैताग आला म्हणून त्यानं आत्महत्या केली. हाही बरोबर वाटतो, तोही बरोबर वाटतो, तोही बरोबर वाटतो. तिला विचारलं तर ती शुद्धीवर नाही आली आणखी, पण तीच आहे ना महत्वाची. तिला विचारल्याशिवाय काय कळणार आपल्याला खरं काय कारण आहे? बाई शुद्धीवर आली. लोक म्हणते, ताई ते जाऊ दे, जे झालं ते झालं, तू असं काय केलं सांग बरं. ती म्हटली, मी पिठलं केलं भगून भरण माझ्या नवऱ्याने एकट्यानेच खाऊन टाकलं, मला काहीच दिलं नाही, मला राग आला, मी उडी मारली. किती वेळ लागला सत्यापर्यंत जाण्यासाठी? खूप वेळ लागला. ज्यांनी अंत सिद्ध केला त्याला सिद्धांत असं म्हणतात. तत्वज्ञान हे सत्य सांगणारं तत्वज्ञान आहे. तुमचं खोटं, तुमच्या नाटकं त्या ठिकाणी काही कामाचे नाही. पण तुम्हाला दुरुस्त व्हायचं असेल, माणसात दोन प्रकारचे गुण आहेत. दुरुस्त जर तुम्हाला व्हायचं असेल, एक वाईट माणूस चांगलं काम करू शकतो, ती प्रक्रिया आहे. ती कधी शोकातून तयार होते, कधी शोकातून तयार होते, कधी दुःखातून तयार होते, सुख कधी सुखातून तयार होते, कधी जेलमधूनही तयार होते. कृष्णाचा जन्म जेलमध्ये नाही झाला का? जेल वाईट असतं तर त्यांनी तिथे जन्म घेतला असता का? आणि जेलमध्ये जन्म घेतलेला माणूस गीता सांगतो का? त्याने गीता सांगितलेली आहे. आणि सांगता सांगता माणसातल्या काही न्यूनता सांगितलेली आहे, काही कमजोरी सांगितलेली आहे, कमजोरी सांगितलेली आहे. स्वामींनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. अहंतेचे मूळ सकंदी उपडावे नाही का, मग शांतीचे रूप लावावे. ए रवी अंकुर निगती. अहंता चांगली नाही, सन्मान चांगला नाही. कुठल्याही उपाधीशिवाय तुम्हाला मोठं होता येतं ना. लालबहादूर शास्त्री वारले त्यावेळेस सत्तावीस रुपये बँक बॅलन्स होता.
भाविकांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आध्यात्मिक ज्ञानाचा, भक्तिमय वातावरणाचा आणि महानुभाव संप्रदायाच्या विचारधारेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.